जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क विभाग भरती 2023 जवान कॉन्स्टेबलसाठी आपण cuttoff बघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनीच आपला मार्क बघितले असेल, रॉ मार्कसुद्धा तिथे आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि नॉर्मलायझेशन मार्कसुद्धा आलेले आहे. काही विद्यार्थ्याचे कमीसुद्धा झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो, 2 ते 3 मार्क कमी झालेले आहे आणि काही काही विद्यार्थ्याचे 7 ते 10 मार्कपर्यंत वाढलेसुद्धा आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे काही काही विद्यार्थ्यांना रॉ मार्क 57 होते, त्यांना 65, 66, 70 अशापर्यंत गेलेले आहे. काही विद्यार्थ्याचे 69 मार्क होते, त्याचे मार्क हे 64, 63च्या घरामध्ये येऊन बसलेले आहे. तर काही काही जणांचे 68 मार्क होते, त्यांचे 72, 74च्या दरम्यान मार्क झालेले आहे. म्हणजे नॉर्मलायझेशनचा फंडा खूप मोठा प्रॉब्लेम केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. या लिस्टमध्ये भरपूर विद्यार्थ्यांना इथे नुकसान झालेलं आहे आणि भरपूर विद्यार्थ्यांना इथे फायदासुद्धा झालेला आहे. कारण की 57वाला विद्यार्थी डायरेक्ट 65, 66, 70च्या घरामध्ये गेलेला आहे आणि 65वाला विद्यार्थी सरळ सरळ 60, 62च्या घरामध्ये येऊन बसलेला आहे. तर असो, खूप फायदासुद्धा झाला आहे विद्यार्थ्यांना, काही विद्यार्थ्यांना तोटासुद्धा झालेला आहे या नॉर्मलायझेशनमुळे. नॉर्मलायझेशनचा हाच कमाल राहतो विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थ्यांना फायदा होतो तर काही विद्यार्थ्यांना याचा फटका बसतो. तर पहा, ग्राउंडसाठी पात्र होण्यासाठी आता किती मार्क लागणार आहे. आता आपल्याला सर्व काही जो काही विचार करायचा आहे तो नॉर्मलायझेशन मार्कचा करायचा आहे, कारण की त्याच्यावरच आपला cuttoff लागणार आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण पुरुष उमेदवारांसाठी बघूया विद्यार्थी मित्रांनो. त्याआधी इथे आपल्याला माहिती आहे की कास्ट दिलेली नाही आहे, त्यानंतर इथे आपल्याला कास्टसुद्धा दिलेली नाही आहे, त्यानंतर आपल्याला काहीच असं दिलेलं नाही आहे की या समांतर आरक्षणमधून भरलेला आहे, इथून भरला आहे, तिथून भरला, असं काहीच दिलं नाही. फक्त तुमचे मार्क आहे दोन्ही पण, रॉ आणि नॉर्मलायझेशन, तुमचं नाव आहे, बस इतक्यावरूनच तुमचे मार्क आपल्याला दिसत आहे. तर असो विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एक काम करायचं आहे. या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्स असतो विद्यार्थी मित्रांनो, त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला काय करायचं आहे, cuttoff काढण्यासाठी आपल्याला मदत करायची आहे. ती कशी, तर पहा, तुम्ही उदाहरणार्थ OBCमधून फॉर्म भरलेला असेल, EWSमधून फॉर्म भरलेला असेल किंवा तुम्ही NTमधून फॉर्म भरलेला असेल, VJAमधून फॉर्म भरलेला असेल, SCमधून फॉर्म भरलेला असेल, STमधून फॉर्म भरलेला, कोणत्याही कास्टमधून तुम्ही फॉर्म भरलेला असेल, ठीक आहे, ती कास्ट सर्वप्रथम लिहायची. उदाहरणार्थ तुम्ही EWSमधून फॉर्म भरलेला असेल तर EWS लिहायचं. त्यानंतर तुमचं काय मेल, असेल तर यम लिहायचा, ठीक आहे. EWS लिहायचा, त्यानंतर यम लिहायचं, त्यानंतर इथे तुमचे मार्क, उदाहरणार्थ तुम्हाला 80 मार्क पडलेले आहे नॉर्मलायझेशन, ते लिहायचे आणि हे पाठवायचं आहे तुम्हाला. फक्त काय पाठवायचं आहे? EWS M 80. उदाहरणार्थ तुम्ही महिला उमेदवार असाल तर उदाहरणार्थ तुम्ही OBCमधून फॉर्म भरलेला असेल तर फिमेलसाठी F लिहायचा आणि तुम्हाला उदाहरणार्थ 65 मार्क आहे ते लिहायचं आहे. उदाहरणार्थ तुम्हाला 50 मार्क आहे ते लिहायचं आहे. उदाहरणार्थ तुम्हाला 54 मार्क आहे, ठीक आहे. 50वाल्यानंतर पाठवूच नका, कारण की आपला माहिती आहे की 45% पासिंग आहे, तर 54वाल्यांच्या वरतच पाठवा. तर पहा, उदाहरणार्थ तुम्हाला 60 मार्क आहे तर ते पाठवायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर जे समांतर आरक्षणमध्ये असतील त्यांनी काय करायचं आहे, उदाहरणार्थ तुम्ही ओपन एक सर्व्हिसमॅनमधून भरलेला असेल किंवा तुम्ही ओपन भूकंपग्रस्तमधून भरलेला असेल तर काय करायचं, ओपन लिहायचं, बी लिहायचं आणि पाठवायचं मार्क. उदाहरणार्थ तुम्हाला 60 मार्क आहे, ठीक आहे. तर अशा करून सर्वांनी जास्तीत जास्त कमेंट करा. उद्या मॉर्निंगला किंवा सायंकाळी 6 वाजता तुम्हाला कट ऑफवर आपण एक्झॅक्ट कट ऑफवर व्हिडिओ देणार आहे. तरी पण आता तुम्हाला जर माहिती करून घ्यायचं असेल की एक्झॅक्ट कट ऑफ म्हणजे जवळपास अंदाज काढायचा असेल तर पहा विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जो सेफ स्कोअर असणार आहे कट ऑफमध्ये तो 70 ते 75च्या दरम्यान किंवा 78च्या दरम्यान तुम्ही सेफ समजू शकता. पण या 70 आणि 78च्या दरम्यान सर्वच विद्यार्थी सेफ असणार नाही. यामध्ये कास्टनुसार मागे पुढे होणार आहे. उदाहरणार्थ तुम्ही SCमधून असाल, उदाहरणार्थ STमधून असाल तर या विद्यार्थ्यांना फायदा होऊ शकतो. पण OBC, EWS किंवा NT, VJA, SBC अशा ज्या कास्ट आहे त्या कास्टना 75च्या वरतच तुमचा कट ऑफ लागण्याची शक्यता आहे नॉर्मलायझेशन मार्क, ठीक आहे. आणि महिलांसाठी कट ऑफ हा 60+ राहू शकतो, ठीक आहे. 60 पण राहू शकतो, 60च्या खालीसुद्धा राहू शकतो. कारण की महिला उमेदवारांसाठी मेन जो आहे तो आहे हाईट. हाईटच्यामुळे खूप महिला उमेदवारांनी इथे अर्ज केलेला नाही आहे. त्यामुळे तुम्ही 55 प्लससुद्धा मार्क असतील तुम्हाला किंवा 57+ जरी मार्क असतील तरी तुम्ही सेफ आहे. कारण की खूप महिला उमेदवारांना मार्क पडलेले नाही आहे पेपर दिला तरी पण, त्यामुळेच तुम्ही सेफ झोनमध्ये असणार आहे. 60च्या आसपास तुमच्या मार्क असतील तर, मी तर म्हणतो 54+ जरी मार्क असतील तर तुम्ही ग्राउंड चांगलं केलं पाहिजे, ठीक आहे. कट ऑफ लागेल तेव्हा लागेल, कट ऑफ लवकरच येणार आहे ऑफिशियल, पण तरी पण तुम्हाला सेफ स्कोअर आपण सांगून देतो. महिला उमेदवारांसाठी खूप चांगली भरती निघालेली आहे. 54 जर मार्क असतील तर बिनधास्त ग्राउंडची प्रॅक्टिस करा. जर इथे नाही झालं तुमचं तर पोलीस भरतीमध्ये होणारच आहे, ठीक आहे. पण या जॉबसाठी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी मेहनत घ्या, कारण की खूप चांगला जॉब आहे, पोलीस भरतीपेक्षासुद्धा चांगला जॉब आहे, ठीक आहे.
तर सर्वांनी होप ठेवायची आहे 70 प्लसवाल्यांनी आणि 70च्या पेक्षा कमीवाल्यांनी मला वाटत नाही की लागेल म्हणून, तरी पण होप ठेवू शकता ज्यांना ठेवायचे आहे, कारण की भरपूर विद्यार्थ्यांना मार्क आहे. आपण ज्याचा अंदाज काढलेला नव्हता त्याच्यापेक्षासुद्धा विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे मार्क पडलेले आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांनी कमेंट करा. धन्यवाद.